सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला जे काही बैलगाडीसाठी अनुदान इथं मिळणार आहे, तर बैलगाडी अनुदान योजना फॉर्म भरणे देखील सुरू झालेले आहेत. तर यामध्ये तीस हजार रुपये तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे. तर आता शेतकऱ्यांसाठी जबरदस्त एक आनंदाची बातमी आहे. तर आता हे जे बैलगाडीसाठी आहे ते तुम्ही अर्ज करू शकता. तर आता सरकार देते शेतकऱ्यांना बैलगाडीसाठी अनुदान योजना आता सुरू झालेली आहे. तर यामध्ये कोणाला पैसे मिळणार आहे, कोण पात्र, अर्ज कुठे करायचा आहे. त्यानंतर लोखंडी बैलगाडी अनुदान योजना दोन हजार पंचवीस आणि सव्वीस करिता इथं सुरू झालेली आहे. तर आता जे काही योजना महसूल विभाग व कृषी विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे, तर यासाठी कोणकोणते कागदपत्रे ते लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचे आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता यामध्ये जे काही शेतकऱ्यांना अनुदान इथं मिळणार आहे, सर्वप्रथम बैलगाडी जोडी खरेदी करण्यासाठी यामध्ये बैल लोखंडी बैलगाडी तर नवीन गाडी खरेदी करण्यासाठी सरकारकडून अनुदान इथं दिलं जात आहे. तर आता यामध्ये एकूण पन्नास ते पंच्याहत्तर टक्के किती मिळणार आहे तुम्हाला इथं पन्नास ते पंच्याहत्तर टक्के इथं मिळणार आहे इथं दाखवल्याप्रमाणे. तर आता अनुदान किती मिळणार आहे हे सुद्धा आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये जे की आपल्याला अनुदान इथं मिळणार आहे, तर इथं श्रेणी आणि अनुदान. आता सर्वसाधारण शेतकरी तर यामध्ये पन्नास किंवा जास्तीत जास्त वीस हजार रुपये तुम्हाला इथं मिळू शकते. त्यानंतर अनुसूचित जाती अनुसूचित जमाती यामध्ये तुम्हाला पंच्याहत्तर ते जास्तीत जास्त तीस हजार रुपये मिळू शकते. तर आता यामध्ये सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी किती पन्नास ते पन्नास किंवा जास्तीत जास्त वीस हजार रुपये किती मिळणार आहे शेतकऱ्यांना अनुदान इथं वीस हजार रुपये. त्यानंतर अनुसूचित जाती आणि जमातीकरिता इथं जे काही तुम्हाला अनुदान पंच्याहत्तर टक्के मिळणार आहे, जास्तीत जास्त तीस हजार रुपये, सर्वसाधारणसाठी वीस हजार रुपये. आणि महिला शेतकरी किंवा लघु जे काही ज्यांच्याकडे कमी शेती असेल तर अशांसाठी पासष्ट टक्के अनुदान इथं त्यांना मिळणार आहे. तर आता यामध्ये दो जे काही तुम्हाला वीस हजार रुपये अनुदान असेल तर यासाठी तुम्ही अर्ज कशा पद्धतीने करायचा हे सुद्धा आपण इथं जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आता आपण खाली चेक करून घेऊया. तर यामध्ये जे काही तुमची पात्रता राहणार आहे, तर यामध्ये कोण पात्र राहणार आहे, सर्वप्रथम डिसेबिलिटी इजेबिलिटी चेक करणार आहोत. महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे, पहिला जो पॉईंट आहे. स्वतःची जमीन असणे देखील आवश्यक आहे, सातबारावर नाव असणे देखील तुमचं आवश्यक आहे. त्यानंतर किमान एक बैल किंवा बैल जोडी असणे आवश्यक आहे. म्हणजे आता तुम्ही जर बैलगाडी घेत असाल तर तुमच्याकडे एक बैल असणे किंवा दोन बैल असणे आवश्यकच आहे. आधी योजनेचा कोणताच लाभ घेतलेला नसावा, म्हणजे तुम्ही जर याआधी कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ इथं मिळणार नाही.
बँक खाते आधार लिंक असणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होईल. तर इथं सर्वप्रथम रहिवासी असणे आवश्यक आहे, तुमच्याकडे जमीन सातबारा असणे आवश्यक आहे, एक बैल जोडी किंवा बैल जोडी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे किंवा एक बैल आधी या योजनेचा लाभ घेतलेला नसावा तरच तुम्ही यासाठी पात्र आहे. त्यानंतर खाली यायचं, यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे. तर यामध्ये तुमच्याकडे जे काही कागदपत्रे इथं कोणते लागणार आहे, आधार कार्ड तुम्हाला इथे लागणार आहे, सातबारा आठ. त्यानंतर हे कशा पद्धतीने सातबारा डाउनलोड करायचा, अगदी घरबसल्या तुम्ही मोफत सातबारा डाउनलोड करू शकता. त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र, आता तुम्हाला डिजि डिजिटल सातबारा इथे लागणार आहे, डिजिटल आठ. त्यानंतर जर तुम्ही कोणत्या कास्टमधून बिलॉंग करत असाल तर कास्ट सर्टिफिकेट इथं तुम्हाला लागणार आहे, बँकेचं पासबुक लागणार आहे, रेशन कार्ड लागणार आहे, गाडीचं जे काही तुम्ही कोटेशन म्हणजे जिथून तुम्ही गाडी घेतली तिथून त्याचं बिल तुम्हाला इथं लागणार आहे आणि दोन फोटो तुम्हाला इथं लागणार आहे, एक तुमचा पासपोर्ट आणि गाडी जी काही तुम्ही बैलगाडी खरेदी केलेली आहे त्याचा फोटो तुम्हाला लागणार आहे. तर हे जे डॉक्युमेंट्स आहे जे की तुम्हाला एकूण आधार कार्ड, जे की सातबारा, जातीचं प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, म्हणजे असल्यास तुम्हाला पहिले प्राधान्य देण्यात येतं येणार आहे. त्यानंतर जे आहे ते आपलं यामध्ये अनुदान कधी मिळणार आहे, तर बरेच जणांचा प्रश्न इथे येते आपल्याला की अनुदान इथं क कधी मिळणार आहे तुम्हाला, हे जे काही अनुदान आहे ते कधी मिळणार आहे. अर्ज तपासणी इथं जे काही दिलेलं दाखवल्याप्रमाणे आपल्याला यामध्ये अर्ज जे काही तपासणी तालुका कृषी कार्यालयामध्ये होणार आहे, जे काही मंजुरी जिल्हा समिती बँकेत थेट निधी इथं जमा केला जाईल. यामध्ये पंचेचाळीस ते नव्वद दिवसाचा कालावधी लागू शकतो. किती कालावधी लागू शकतो यासाठी आपल्याला पंचेचाळीस ते नव्वद दिवसाचा कालावधी इथं लागणार आहे. पण तुम्हाला जे काही चाळीस ते पन्नास टक्के इथं तुम्हाला अनुदान इथं शंभर टक्के इथं मिळणार आहे. तर आता यासाठी तुम्ही अर्ज कशा पद्धतीने तुमचा इथं करायचा आहे, त्यानंतर अर्ज करताना काही करायचं नाही, प्रलंबित किंवा रिजेक्ट झालेले काय करावे लागते, म्हणजे ज्यांचा अर्ज इथे रिजेक्ट झालेला आहे तर अशाने कृषी कार्यालयात संपर्क साधा, दस्तऐवज पुन्हा सबमिट करा, म्हणजे तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहे डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमचे पुन्हा द्यायचे आहे. त्यानंतर तुमचा रिजेक्ट झाला का ते तुम्हाला ते चेक करून घ्या, अपील करा, नवीन कोटेशन द्यायचं आहे, डॉक्युमेंट्स कागदपत्र पुन्हा तुम्ही द्या, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ इथं देण्यात येईल. त्यानंतर आपलं जे इथं मेन पॉईंट इथं इथे येतं आपला जे की अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर इथं दाखवल्याप्रमाणे जे की अर्ज कसा करायचा आहे हे आपण इथं जाणून घेऊया. तर इथं आपल्याला अर्ज कुठं करायचा आहे, ऑनलाईन अर्ज इथं करता येणार तुम्हाला. ही जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. महाडीबीटी ऑफलाईनसुद्धा दाखवणार आहे कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तर इथं तुम्हाला विभागामध्ये जायचं आहे, तर त्यामध्ये लोखंडी बैलगाडी अनुदान योजना निवडायचं आहे. अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती भरायची आहे, डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचं आहे. डॉक्युमेंट्स अपलोड केल्याच्या नंतर तुमचा फॉर्म इथं सबमिट होईल. तर आता दुसरी जी प्रोसेस आहे यामध्ये ऑफलाईन अर्ज कसा करायचा आहे, तर आता ऑफलाईन अर्ज अर्ज कुठे क मिळेल तर तुम्ही तालुका कृषी कार्यालय किंवा सा कृषी सहाय्यकाकडे तुम्ही चेक करून घ्या किंवा ऑनलाईनवरती सुद्धा तुमचे जे काही फॉर्म आहे ते तुम्हाला इथं ऑनलाईन देखील इथं फॉर्म अर्ज करून इथं मिळणार आहे. तर आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्याकडे हे कागदपत्र देखील असणे आवश्यक आहे. तर यामध्ये तुमच्याकडे जे की यासाठी तुम्हाला लागणार आहे आधार कार्ड, सातबारा, जातीचं प्रमाणपत्र, बँकेचं पासबुक, खाते क्रमांक स्पष्ट दिसणे आवश्यक आहे, राशन कार्ड, ज्या गाडी घेतलेली त्याचं कोटेशन, दोन फोटो इत्यादी सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणे लागणे एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागेल. त्यानंतर जे आपल्याला यावरती क्लिक करायचं आहे तर इथं जे की दाखवल्याप्रमाणे इथं अर्ज मिळवायचा आहे तुम्हाला. तर इथं दाखवल्याप्रमाणे इथं अर्ज फॉर्म मिळ मिळवावा. अर्जामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती, त्यामध्ये नाव असेल, पत्ता असेल, जमीन, बैल संख्या इथं लिहायची आहे. एक एक बैल असला तर तुम्हाला बैलगाडी मिळेल किंवा दोन असणे देखील आवश्यक आहे. तर इथं त्यानंतर सर्व कागदपत्र तुम्हाला फोटोकॉपी सलग द्यायचं आहे, अर्जावर सही करायची आहे, तारीख लिहायची आहे. त्यानंतर अर्ज तालुका कृषी कार्यालय द्यायचा आहे. तर आता यामध्ये जे काही संपूर्ण माहिती आहे तुम्हाला भरून द्यायचं आहे. प्रक्रिया अर्ज तालुका स्तरावर तपासला जातो, नंतर जल जिल्हा समितीकडे मंजुरीसाठी पाठवलं जाते. त्यानंतर मंजुरी मिळाल्यानंतर अनुदान हे खात्यामध्ये जमा होते. काय होते, अर्ज जसा मंजूर होईल तर तुमच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून डी बी टीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये इथं पैसे थेट जमा केले जाते. तर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यात अर्ज इथं सुरू झालेले आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर यामध्ये जे काही अर्ज इथं सुरू झालेले आहे आता जिल्हे, यामध्ये पुणे, सांगली, कोल्हापूर, नाशिक, सातारा, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर. तर अर्ज भरणं भरताना पूर्ण कागदपत्र नीट इथं तपासून घ्यायचे तुम्हाला. त्यानंतर जे काही तुमची जे काही फॉर्म भरलेला आहे त्याची पावतीसुद्धा तुम्हाला इथं घ्यायची आहे. प्रिंट घेऊन घ्या त्याची, जेणेकरून तुम्हाला नंतर फॉर्म चेक करता येणार आहे. त्यानंतर यामध्ये जे काही अर्ज इथं सुरू झालेले जे काही जिल्ह्यामध्ये रायगड, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सांगली, पुणे तर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर या जिल्ह्यात लवकरच इथं अर्ज इथं सुरू होणार आहे. त्यामध्ये ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, धुळे, नंदुरबार, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, अमरावती तर या जिल्ह्यांमध्ये अर्ज जे आहे लवकरच इथं सुरू होणार आहे. तर आता ज्यांनी कोणी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर जे दुसरे जे जिल्हे आहेत यामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बुलढाणा, अमरावती, वाशिम, अकोला, हिंगोली, परभणी, उस्मानाबाद, लातूर, बीड, जालना, सोलापूर तर अशा जिल्ह्यात लवकरच म्हणजे इथं अर्ज इथं सुरू होणार आहे. तर आता तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे काही बैलजोडी खरेदीसाठी तुम्हाला जे काही अनुदान इथं मिळणार आहे तर एकूण अनुदान तीस हजार रुपये तुम्हाला इथं मिळणार आहे. किती मिळणार आहे यामध्ये तुम्हाला अनुदान एकूण तीस हजार रुपये. तर आता ज्यांना कोणाला तीस हजार रुपयेसाठी अनुदान पाहिजे असेल तर त्यांनी लगेच अर्ज करा तुम्ही तुमचा व बैलजोडी अनुदान खरेदीसाठी मिळवा. तर बैलजोडी खरेदीसाठी सुद्धा अनुदान मिळणार आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.